कच्चा पापड प- पक्का पापड कच्चा पापड पक्का
पाकड बया. हा.
पापड म्हणते की.
पापड म्हणताय का? बरी आहे इकडं. हा, परत म्हणा.
कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पप्पा पक्का पापड कच्चा
पाकड बघा आता, पाकड म्हणल्या बया तुम्ही.
पापड.
पापड पापड. हा, तर पापड म्हणा. हा.
कच्चा पापड प- पक्का पापड कच्चा पापड पप्पा पक्का
बया तुम्ही चुकताय हो वहिनी इथे या. अ, काय म्हणताय? पापड म्हणताय ना? मला पाकड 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 असं.
पापड.
पापड ड म्हणताय ना? ऐकताय ना तुम्ही? हा हा.
कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पप्पा पापड.
आता तर बया पप्पा म्हणल्या वहिनी तुम्ही.
अहो पापड.
हा, मग तुम्ही पप्पा म्हणताय.
कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पा- पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड कच्चा पापड.
कच्चा पापड कच्चा पापड.
पक्का पापड कच्चा पापड पापड.